मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेची 26वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. श्रमिकनगर येथील श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेची 26वी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन ज्ञानेश्वर पेहरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रारंभी दिवंगत चेअरमन सदाशिव माळीदादा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी वार्षिक अहवाल, हिशोबपत्रके सादर करण्यात आली.
25-26 वर्ष दादांनी आणि त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं. 25 वर्ष काम करत असताना मागच्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्षात संस्थेकडून या समाजासाठी खूप चांगले कामं झाले. दादांनी ठरवल्याप्रमाणे 4 प्रकारचे कार्यक्रम करायचे होते आपल्याला: धार्मिक कार्यक्रम, सहकार मेळावा, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम. तर यापैकी दादांच्या उपस्थितीत 2 कार्यक्रम झाले आणि 2 कार्यक्रम बाकी आहेत. याचबरोबर संस्था वाटचाल करत असताना आपण बघितलं असेल की ठेवीत पण चांगली वाढ झाली आहे आणि कर्जवसुली पण आपण योग्य प्रकारे करत आहोत. संस्थेला जवळपास 42 लाखाचा नफा झाला आहे आणि आपण प्रयत्न करू पुढच्या वर्षी तो 50 लाखाच्या जवळपास नफा जाईल आणि त्या आधारे आपण आणखी चांगले कामं करू. मित्रांनो, आपल्या मनात जरी खूप असलं की आपण करायला पाहिजे, पण एक सरकारी निकष, सरकारी नियम असे असतात की आपण त्यांच्या विरुद्ध जाऊन कामं करू शकत नाही. सण आणि त्यांचे तत्व यानुसारच आम्ही काम करत राहू. या निमित्ताने मी हे आश्वासन या सभेमध्ये देत आहे. सुद्धा ठेवी वाढीसाठी आणि कर्ज वसुलीसाठी आम्हाला सहकार्य करावं.
मध्यंतरी आता आपण ज्यांनी चांगलं यश मिळवलं, प्रावीण्य मिळवलं, अशा विद्यार्थ्यांचा किंवा ज्यांना चांगल्या प्रकारचा जॉब मिळाला, त्यांनी कष्ट करून मेहनत घेतली आणि त्यांचं फळ त्यांना मिळालं, अशा व्यक्तींचा सत्कार त्यांच्या एक शाबासकीची पाठीवर थाप म्हणून ती देत राहावी असं दादांचं काय म्हणणं असायचं. आणि म्हणून या ठिकाणी आता महारुद्राक्षमध्ये जे कर्मचारी आपले येतात, काहींना परवडतं, काहींना नाही परवडत, ते निघून जातात. आम्ही मात्र परवडून घेतो, आम्ही इथंच थांबतो. परंतु इथं आल्यानंतर जे शिकतात, नॉलेज मिळवतात, सगळ्यांचं आमच्याकडे सगळ्यात जनरल नॉलेज आणि माहिती देण्यासाठी एक्सपर्ट व्यक्ती म्हणून आम्ही पेरे साहेबांकडे बघतो. ते सगळ्यांना त्या पद्धतीने सांगत असतात आणि त्यांचं मार्गदर्शन, थोरात सेठ यांचं सामाजिक मार्गदर्शन असतं, दादांचं सामाजिक राजकीय मार्गदर्शन असायचं. असं वेगवेगळ्या प्रकारे सगळ्यांचं मला मार्गदर्शन मिळत असतं आणि या मार्गदर्शनाचा फायदा आपल्या ज्या संस्थेमध्ये कर्मचारी, एजंट त्यांचा प्रयत्न केला तर कसा मिळू शकतो याचं उदाहरण आपल्याकडे आहे. एक कर्मचारी आपल्याकडे 6-7 वर्ष त्यांनी नोकरी केली आणि बँकेच्या परीक्षा देत असायचे, वेगवेगळ्या परीक्षा द्यायचा प्रयत्न करत असायचे, जसं मगाशी महेशने सांगितलं त्याप्रमाणे. असं जे कर्मचारी आपल्याकडं रोहित देवरे म्हणून आपले सगळ्यांनी जे बँकेत येत असतील त्यांनी पाहिले, इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये नोकरी मिळाली मुंबईला. हा विषय कर्मचारी कुठं पोहोचवू शकतो याचं एक उदाहरण आहे. आणि म्हणून मी संचालक मंडळाला विनंती करेन की रोहित देवरे यांचा आपण एक छोटासा सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. या रोहित देवरे या.
तालुका जिल्हा फेडरेशन यांचे पुरस्कार भेटले. मला वाटतं हे सुद्धा संस्थेच्या विश्वासावर चांगला परिणाम होईल. अतुल पाटलांनी त्याचं विश्लेषण करावं असं मी त्यांना विनंती करतो.
श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सहकार महापरिषद पुढारी वृत्तपत्रातर्फे श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेला पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. द्वितीय पुरस्कार नाशिक जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थांचे सहकारी फेडरेशन मर्यादित नाशिक सहकार प्रेरणा गौरव पुरस्कार पतसंस्था अवॉर्ड्स 2024 द्वितीय पारितोषिक आपल्याला भेटलेले आहे. सहकार क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा पुरस्कार दीपस्तंभ पुरस्कार या ठिकाणी आपल्या संस्थेचे व्हाईस चेअरमन साहेब हे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी हैदराबाद या ठिकाणी झाला होता. हैदराबाद या ठिकाणी जो कार्यक्रम झालेला होता त्या कार्यक्रमामध्ये दीपस्तंभ एक प्रकारे राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी आपल्या संस्थेला मिळालेला आहे. त्याबद्दल वतीने तसंच ठेवीदार व इतर ग्राहक यांच्या वतीने मी या पुरस्कार आपल्याला मिळाल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
यावेळी श्री रोहित देवरे यांचा सत्कार करण्यात आला.
मी साहेबांना विनंती करतो, विद्यमान
या सभेस संचालक मंडळ ज्ञानेश्वर पेहरे, वाळू थोरात, साहेबराव पाटील, गुलाब माळी, पांडुरंग पाटील, सौ वंदना माळी, सौ मंगला माळी, श्रीमती कांदाबाई कदम, व्यवस्थापक गोविंद माळी, अकाउंटंट अतुल पाटील आणि सभासद उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.